गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानुकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक 9 जुलै 2025 रोजीच्या राष्ट्रव्यापी संपास महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने पाठिंबा दिला होता. सोबतच राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी शिक्षक संघटना समन्वय समितीने पुकारलेल्या हल्लाबोल आंदोलनात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सर्व जिल्ह्यात सहभाग घेतला. यावेळी 1 नोव्हेंबर 2005 पासून सेवेत असलेल्या कर्मचारी शिक्षकांना 1982ची पेन्शन योजना लागू करणे, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करणारा 15 मार्च 2024चा संच मान्यता शासन निर्णय रद्द करणे, राज्यात लागू असलेली शिक्षण सेवक योजना रद्द करणे, विषय पदवीधर शिक्षकांना सरसकट वेतन श्रेणी लागू करणे, दैनंदिन अध्यापनावर आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणावर विपरीत परिणाम करणाऱ्या BLO नियुक्ती रद्द करणे, तसेच ऑनलाईन आणि अन्य अशैक्षणिक कामातून शिक्षकांची सुटका करणे आदी मागण्यांचा यामध्ये समावेश होता. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखा बीड द्वारा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान यांची भेट घेत विद्यार्थी, शाळा, शिक्षकांच्या विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. बीड जिल्ह्यातील शिक्षकांच्या वरिष्ठ व निवड श्रेणीचा बरेच वर्षांचा प्रलंबित प्रश्न त्यांनी मार्गी लावला, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य संघटक राजेंद्र खेडकर, दिलीप खाडे, महेश सातपुते, सुरेंद्र गोल्लर आदींची उपस्थिती होती, असे प्रसिद्धी प्रमुख योगेश सोळशे यांनी कळविले आहे. शैक्षणिक अशैक्षणिक कामांच्या वर्गीकरणाचा शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2024 मधील परिशिष्ट 2 अशैक्षणिक कामे अनुक्रमांक 2 ला अनुसरून BLO कामातून शिक्षकांना मोकळे करण्याबाबत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने महाराष्ट्राचे माननीय मुख्य निवडणूक अधिकारी, माननीय शालेय शिक्षण मंत्री व राज्यमंत्री, तसेच शालेय शिक्षण विभागाचे माननीय प्रधान सचिव, माननीय शिक्षण आयुक्त, माननीय उपसचिव, माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांना निवेदन पाठविले आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखा यवतमाळ यांच्या वतीने दिनांक 20 जुलै 2025 ते 22 जुलै 2025 दरम्यान शिक्षक समितीच्या 63व्या स्थापना दिनानिमित्त वृक्षारोपण, रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सोबतच पेन्शन हक्क लढा सद्यस्थिती व भविष्यातील वाटचाल यावर राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे राज्य सचिव अविनाश दौंड यांचे व्याख्यान आयोजित केले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा नेते ज्ञानेश्वर नाकाडे, जिल्हाध्यक्ष पुंडलिक रेकलवार, पेन्शन आघाडीचे राज्यप्रमुख प्रफुल्ल फुंडकर, जिल्हा सरचिटणीस संदीप मोहाडे आदींनी केले आहे.
गडचिरोली जिल्हा शाखेचे अध्यक्ष धनपाल मिसार यांचा सेवापूर्ती सोहळा आरमोरी येथे दिनांक 13 जुलै रोजी संपन्न झाला. सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी आरमोरीचे आमदार रामदास मसराम होते. यावेळी शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, माजी राज्याध्यक्ष काळूजी बोरसे, राज्य उपाध्यक्ष आनंदा कांदळकर, नागपूर विभाग प्रमुख किशोर डोंगरवार, नागपूर जिल्हाध्यक्ष लीलाधर ठाकरे, वर्धा जिल्हा नेते रामदास खेकारे, जीभाव बच्छाव, कार्यालयीन चिटणीस प्रशांत निंबोरकर आदींची उपस्थिती होती. वर्धा जिल्हा परिषदेचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण यांची महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या शिष्टमंडळाने राज्याध्यक्ष विजय कोंबे यांच्या नेतृत्वाखाली भेट घेत शाळेत विद्यार्थ्यांना डेस्क बेंच, आसनपट्ट्या उपलब्ध करून देणे, मोडकळीस आलेल्या शाळांची दुरुस्ती, नगर परिषद नगरपंचायत क्षेत्रात येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांसाठी वीज बिल देयक अनुदान सेस फंडातून उपलब्ध करून देणे, तसेच केंद्रप्रमुख व विस्तार अधिकाऱ्यांची पदोन्नती करणे, गणित विज्ञान विषयाच्या 58 पदवीधर शिक्षकांना वेतन श्रेणी मंजूर करणे आदी मागण्यांबाबत निवेदन देत चर्चा केली. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण यांनी मागण्यांबाबत अनुकूल निर्णय घेण्याबाबत आश्वस्त केले. यानंतर माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक डॉक्टर धर्मपाल कुमरे यांच्याकडेही सभा संपन्न झाली. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य सुधीर सगणे, जिल्हाध्यक्ष अजय बोबडे, उपाध्यक्ष सुदेश खोब्रागडे, यशवंत कुकडे, प्रवीण पाटभाजे, संजय शेळके, अरुण राऊत, रामेश्वर भगत, अतुल बाळसराफ, दीपक मिर्झापुरे, राजू महाबुदे, नितीन नांदुरकर, प्रफुल्ल भोगे, राहुल सोनकुसरे, दिलीप लोकरे आदींची उपस्थिती होती. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.